नाशिक जिल्ह्यातील महत्वाचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड शहरातील विविध भागांमध्ये 2 दिवसासह 6 दुचाकी पेटवण्यात आल्याची घटना समोर आली आहे. सदरील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी मनमाड पोलिसांनी एका तरुणाला अटक देखील केली आहे. सदरील घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या 2 दिवसांमध्ये शहरातील विवेकानंद नगरसह विविध भागात दारूच्या नशेमध्ये एका तरुणाने घराबाहेर उभ्या केलेल्या 6 मोटरसायकली पेटवून दिल्याने शहरात एकच खळबळ उडाली असताना मनमाड पोलिसांनी सदरील घटनेची माहिती मिळताच तपासाची चक्रे फिरवली. अवघ्या काही तासांमध्ये सागर जगताप नामक तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून केलेल्या गुन्ह्याची कबुली घेतली. सागर जगताप या तरुणावरती मनमाड पोलीस स्थानकात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून मनमाड न्यायालयात हजर केले असता 5 दिवसाची कोठडी मनमाड न्यायालयाने सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने.
माझं सर्व मनमाड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेला माझं एकच आव्हान राहील की आपण जे काही मोटरसायकली पार्क करतो ते योग्य ठिकाणी पार्क करा, आपल्या नजरेच्या टप्प्यात पार्क करा. जे कोणतंही दुचाकी वाहन असेल, चारचाकी वाहन असेल किंवा रात्री आपण लघुशंकेकरता उठला तर आपण एक नजर मारा. त्यासोबतच शक्य झाल्यास आपण आपल्या परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात यावे. फार मोठ्या खर्चाची बाब नाही. 1, 2, 3 घरं मिळून सुद्धा 2 कॅमेरे बसवू शकता आणि त्याच्या योग्य तुम्ही तुमच्या घराची सुरक्षितता करू शकता.